अशोकनगरला चायनीजवर मद्यपी टवाळखोरांचा किरकोळ कारणांवरून हल्ला. नाशिकच्या सातपूर परिसरात अशोकनगर येथील श्रीकृष्ण चायनीज या हॉटेलमध्ये चायनीज खाण्यासाठी आलेल्या सात मद्यपी टवाळखोरांनी किरकोळ कारणांवरून जोरदारपणे हल्ला केला. सीसीटीव्ही कॅमेरा तोडून टेबल खुर्च्या मोडतोड करून दहशत माजविण्याचा प्रयत्न केला. रविवारी रात्री टवाळखोरांनी प्रथम सीसीटीव्ही कॅमेरा तोडला. कॅश काउंटर पलटी करून ड्रॉवरमधील गल्ल्यातून रोकड अकरा हजार रुपये घेऊन पलायन केले. सविस्तर असे की, रविवारी रात्री आठ वाजेला बाहेरून दारू पिऊन आलेल्या सात टवाळखोरांनी खाण्याची ऑर्डर दिली. ते आसपास आपापसात मोठ्या मोठ्याने आवाज करून इतरांना, ग्राहकांना त्रास देत होते. असे वर्तन करत होते. मालकाने त्यांना आवाज करू नका, इथे आलेल्या फॅमिली व इतर ग्राहकांना त्रास होत आहे. त्यांनी आरडाओरडा करून, हुल्लडबाजी करून गोंधळ घातला, तोडफोड सुरू केली. या तोडफोडीत हॉटेलचे मोठे नुकसान झाले. या हल्ल्याची खबर एकशे बारा या पोलीस हेल्पलाईनवर तक्रार केली असता घटनास्थळी पोलीस आले, पण तोपर्यंत हल्लाखोर पसार झाले होते. सातपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर हल्ल्याचा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून पोलिसांना फुटेज देण्यात आले आहेत.